महाराष्ट्रातील आज NMS परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांना पहिला पेपर आणि दुसरा पेपर दोन्हीही पेपर खूप चांगल्या पद्धतीने सोडवण्यात यश मिळणार आहे, कारण आपली तयारी उत्तम झाली आहे. ज्या विद्यार्थ्यांनी जीनियस मॅथ पब्लिकेशनची मार्गदर्शिका, जीनियस मॅथ पब्लिकेशनचा प्रश्नसंच वापरलाय त्यांना तर आजचा पेपर अतिशय सोपा गेलेला आहे, कारण त्या पुस्तकाप्रमाणे ज्यांची तयारी झाली आहे तशाच टाईपचे प्रश्न पेपरमध्ये आहेत. होय मित्रांनो, आज 24 डिसेंबर 2023 आणि आजच NMSचा पेपर सर्वत्र संपन्न झाला आणि या पेपरमध्ये सर्वांना आता उत्सुकता आहे की मॅट आणि सॅटमध्ये आपला स्कोर किती येणार आहे. तर आपली ही उत्सुकता जास्त वेळ न राहता लवकरच आपण मॅट आणि सॅट दोन्हीही पेपरची स्पष्टीकरणं या चॅनलवर अपलोड करणार आहोत. आपण जर नवीन असाल किंवा पहिल्यांदाच हे चॅनल पाहिलं असेल तर पहिल्यांदा तुम्ही सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, कारण जेव्हा मॅटचा पेपर स्पष्टीकरणसह अपलोड होईल, सॅटचा पेपर स्पष्टीकरणसह अपलोड होईल तेव्हा सर्वप्रथम तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. आणि तुम्हाला जर लवकरात लवकर तुमचा स्कोअर चेक करायचा असेल तर या चॅनलसोबत राहा, कारण महाराष्ट्रामध्ये कोणतीही स्पर्धा परीक्षा झाल्यास सर्वात आधी स्पष्टीकरण जीनियस मॅथवर उपलब्ध होतं. अचूक, योग्य स्पष्टीकरणसह उत्तरसूची महाराष्ट्रामध्ये सर्वप्रथम जीनियस मॅथ चॅनल सोबत तुम्हाला मिळते. तर तुमचे मार्क जर तुम्हाला चेक करायचे असतील, आपण जर हा NMSच्या पेपरमध्ये चांगला स्कोअर करणार असाल तर निश्चितच तुम्हाला किती स्कोअर पडलाय हे पाहायला आवडेल. आणि म्हणून सांगतोय, मॅटचे संपूर्ण स्पष्टीकरण, सॅटची उत्तरसूची आणि गणिताचे स्पष्टीकरण या चॅनलवर पहा, चॅनल सोबत राहा. या नंतर येणारी स्कॉलरशिप परीक्षा आणि स्कॉलरशिप परीक्षेच्या तयारीमध्ये पण जीनियस मॅथ आपल्याला स्कॉलरशिपचे, बुद्धिमत्तेचे आणि गणिताचे व्हिडिओ अगदी सहज सोप्या भाषेमध्ये तुम्हाला या चॅनलवर उपलब्ध होणार आहेत. त्यामुळे चॅनल सबस्क्राईब करा आणि मॅटचा पेपर लवकरच आपण अपलोड करतोय आणि सॅटचा पण, आणि दोन्हीही विषयामध्ये तुम्हाला एकूण किती स्कोअर होतोय हे कमेंट करून सांगायला विसरू नका. तर लवकरच मॅट आणि सॅटची उत्तरसूची पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया लवकरच स्पष्टीकरणसह.